शिवरात्रीच्या दिवशी नेमकं काय घडलं नेमकं का म्हणजे मी दर्शनाला गेलो दादा तिथं आमच्या मंदिरावर तिथं वटकेश्वर महादेव मंदिर आहे जागरूक महादेव मंदिर चौकुलीवर मी सिद्धेश्वर बाबाच्या तिथं दर्शनाला गेलो तिकडून आलो पालखीतून म्हटलं आपण दर्शन करू दर्शनाला जाऊ म्हटलं आणि दर्शनाला जाऊ म्हटलं आणि आपलं आपलं थोड साफसफाई करू तिथे मी सकाळी पण तिथे साबुदाणा खिचडी ते बनवून दिली त्यांना मी म्हटलं आता आपण आपलं काम संपलं इथलं आपण दत्रा वितरातून जाऊन येऊ तिकून सिद्धेश्वर बाबाच्या संध्याकाळी येऊ म्हटलं संध्याकाळी गेलो मी तिथं मी नऊ साडे नऊ वाजले असेल दादा मला तिकून यात्रे तुम्ही आला पालखीतून ते आल्यामुळे त्यांना मला दर्शनाला बसलो नंदी नंदीपासून मग उठून म्हटलं आता आतमध्ये जाऊ दर्शनाला तेव्हा आतमध्ये जायची गरज नाही तुला बोलला ते मला त्याने पहिले त्या रॉड त्या उलंगणात टाकून ठेवल्या जिथे साबदाना ते बनवलं आम्ही तिथे ते लाल बुंद तयार करून ठेवल्या त्यांना मग मला माहित भरपूर करतो तुला दाखवतो मी काय तुला मला माहित तुला माहित नाही आम्ही कोण आहे आमची तुला माहित नाही तुला किती वेळ असतो माहिती असल्यावर आमच्या संग लढतो का तुला माहित नाही आम्ही दोघं आम्ही काही बी करू शकतो मी सुदान दौड आपलं सोनू सुदान दौड ओळखत नाही का नवाजचा भाऊ आहे म्हणे मी मी काही बी करू शकतो हे तुला पाहिजे का म्हणे सगळे माझ्या अँड मध्ये सगळं मला मंदिर माझ्या अँड मध्ये तू काही नाही करू शकत म्हणलं मला दर्शन दे देवाचं दर्शन करायला त्याच्यातून तुमचा काय संबंध आहे देवाचा तुमचा नाही म्हणे आत जायचं नाही बाय आहे म्हणजे भाई आहे मला घंटा मी दर्शन करत चाललं ऐकलं ना त्याने बिवडत नाही बाहेर मला मग ते ज्याने झटके मारत मारत नेलं मला ते कुठंच समजलं नाही जात की मला चटकी देणार आहे का काय त्याने जसं धरलं माझे कपडे फाडे जगायला रुमाल लावला खाली पाडलं मग ते काय मी हिंमतीने बोला हिंमत होते पण मी आणल मी पहिले बी त्यांईपलाईन मध्ये परकरण घाललं होतं ना मी थोडं घाबरलोच होत त्याला घाबरलोच होतो मी मला मध्ये खाली घालून टाकतो म्हणजे तुला तुम्ही केलं दादागिरी का तुम्ही दादागिरी करतो माझ्यावर ফোনা দেওয়া পুরাপুরে ভাই মানে যেসি বে খালি পড়ে গে মানে ছাত্র বসলাম দোকান বুকে মারলে মানে पहिले एक महिना दीड महिना अगोदर त्यावेळेस त्यांनी मग ते मला समजले गाळ्याला लावले मग मला चक्कर सोन्याना म्हणजे एकदम भास झाली याची कस तरी झालं खाली पारलं चटकी दिली चटकी दिल्या म्हणजे हे झालं मला उठलो त्याला बोलायला लागलो तर ते म्हणे तू काही तुला काही करता येत नाही म्हणे मी जीव मारू शकतो म्हणे सणू सुद्धा मला माझ्या भावाचा पाठिंबा आहे म्हणे पुरे पुरेपूर तू काय ठोक तू पैशावर मी चांगले चांगले तोंड बंद करू शकतो तू काय रे म्हणे चिल्लर म्हणे तू तु चिल्लर तुझ्याकडे काय आहे म्हणे पुर एकून टिकून बी मै बरोबर करू शकत नाही हाऊ का तू मोठा आहे म्हणलं असं तर बोललो पण तिथे आहे जी नाही ते लोक घाबरून गेले त्याले ते लोक बाजूबाजूला हानगून झाले ते म्हणाले बाळा तुम्ही ते म्हणे तुम्ही तू बसा तुम्हाला काय आहे त्याची मोडशी जिरवतो त्याला मारूनच टाकतो ते मी पाहून घेईन मा भाऊ पाहून घेईन नवनाथ बाबा मी मा भाऊ मी त्याला याला बी पाहून घेईन त्याच्यामध्ये नवनाथ बाबा ते दौड आहे ना त्याचा पण हात आहे का मग त्याचा हाते म्हणून तर याची हिंमत बळ इतका परतो ते नसताना याच हे कुठं हिंमत लागणार आहे त्याचा त्याचा दौड त्याचा हात आहे म्हणून तर जमत ते मग कस काय जमणार आहे त्याला तुमच्या सोबत जे लोक उभा होते वाचवायचा प्रयत्नच नाही त्याने केला त्यांनी पण ते ऐकत नव्हता येऊ येऊ ना हे ऐकत नव्हता येऊ म्हणे तुम्ही तुम्हाला काय माहिती मला पाडलं पायावर पाठीवर मग लातांनी काढलं त्यांनी काढलं ते त्यांनी मारलं खूप गंभीर गंभीर जके दिले खूप त्रास झाला मला पण ते मारल्यानं मला वाचलं त्या पिशन मला इतकं बळ दिलं कि खूप बळ दिलं त्याच्याच बळ मी त्याची शव करतो मला त्याच त्यांनी फळ मला दिलं होत काय वाटत माझी अपेक्षा फक्त मला न्याय पाहिजे मला त्यांनी पैशाच पण सांगितलं नंतर पोलीस कस केलं होतं मला फोनवर खूप स्वतः फोन केला नाव दोन ना तुझ्या दो दो पोरं शिकवतो म्हणे बाराही लोक तुला लो फुकट शिक्षण देत होत काय लागलं होते एक दीड लाख रुपये म्हणलं भाऊ मला पैशाची गरज थोडी नाही मी माझ्या घरचा गर घरी बी म्हटलं म्हणजे तू सगळं देऊ नका असं म्हणते हो हो तुला काय लागतं मी देतो म्हणे तुला पैसे लागले पैसे सगळं मी देतो म्हणे तुम्हाला फोन करतो तुझं हा फोन केला तर दे तिने मला दोन पैसे दिले दाखवतो आपण तुला हो हो काय म्हणे एक दीड दोन लाख रुपये देतो म्हणे तुला तू पोरं शिकवतो बाबा हिलो तू फक्त कंप्लेंट वापिस घे म्हणलं मी घेऊ शकत नाही म्हणलं माझे माझे बंधू माझ्या संघ म्हटलं माझ्या बंधू ने मला खूप दिला म्हटलं माझे समाज बांधव खूप माझ्या समाज बांधवाने मला खूप दिला